कार्बन कुठं तयार होतो किंवा शोषला जातो? जमिनीमध्ये. आता पाण्याचं जे प्रमाण आहे, हे पाण्याचं प्रमाण तुम्हाला असं वाटतंय की हळूहळू कमी, म्हणजे जास्त तुमची शेती आहे, तुमच्या जमिनीची पाणी धारण करून ठेवण्याची क्षमता आहे, ही जमिनीची काय झाली, थोडीशी कमी झाली. बघा, पूर्वीच्या काळी दोन रब्बी आणि खरीप हे जर तुम्ही दोन ऋतू बघितले, म्हणजे आपले पिकाचे मेन, ह्याला लागणारा पाऊसकाळ जेवढा होता पर्जन्यमान 3.5 ते 4 महिन्याचा होता. 3.5-4 महिनेच फक्त तिथं पाणी असायचं आणि त्याच्यावर दोन पिकं घेतली जायची. म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये पाणी धारण करून ठेवण्याची क्षमता त्या त्या पटीमध्ये होती. त्यानंतर माणूस सुधारला आणि माणूस सुधारल्यानंतर त्यानं लिफ्ट इरिगेशन आणलं. लिफ्ट इरिगेशन आणल्यानंतर 15 ते 1 महिन्यानंतर तुम्ही काय करायला लागला, चेंबर सोडून पाणी खळखळ खळखळ तुमच्या जमिनीतून सोडायला लागला. त्याच्या पुढे जाऊन आणखी माणूस सुधारला, तो म्हणला आपल्याकडे काय आणलं पाहिजे, स्प्रिंकलर, कृत्रिम पाऊस पडला पाहिजे.